नमस्कार, मी अश्विनी जगपाल, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नवी मुंबई जिल्हा कार्याध्यक्ष जी एस पाटील यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी मोठ्या उत्साहात ऐरोलीतील वृद्धाश्रमात ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत केक कापून साजरा केला. नवी मुंबईतील देवागावचे भूमिपुत्र, कॉलेज जीवनापासूनच त्यांना समाजकारण व राजकारणाची आवड होती. शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी राजकारणाला सुरुवात केली व अनेक समस्या सोडवण्याचा त्यांनी प्रयत्नसुद्धा केला होता. आज त्यांचा राजकारणापेक्षा समाजकारणाकडे कल आहे. कोणाचेही काम असेल तर जात, धर्म, पंथ न पाहता ते काम करत असतात. नवी मुंबईत राजकीय बऱ्याच घडामोडी घडल्या, परंतु जी एस पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या बरोबरच राहिले. त्यांच्यावर पक्षाने नवी मुंबई जिल्हा कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली असून ते पक्ष बांधणीच्या साठी अथक प्रयत्न करीत आहेत.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
बसा बसा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
बरोबर आहे. साहजिक जी एस पाटील साहेब हे माझे जुने मित्र आहेत. आज मी त्यांना पस्तीस वर्षापासून ओळखतो आहे आणि ते सगळ्यांसाठी सामाजिक कार्य करत असतात आणि शिवाय गोरगरिबांना मदत करत असतात. त्यांचं जे घरकुल केअर सेंटर चाललेलं आहे त्यांच्याच आशीर्वादाने चाललेलं आहे. इथे जे वयोवृद्ध मा माणसं येतात, लेडीज, पुरुष, त्यांची ते नेहमी सेवा करत असतात आणि त्यांना काय औषध उपचार असेल तर त्यांचीसुद्धा ते देखरेख करतात, त्यांना अन्नधान्याची सुद्धा व्यवस्था करतात आणि इतर समाजासाठी त्यांना आवाज दिल्यावरसुद्धा ते उभे असतात. हो, माझे त्याचे आज म्हणजे पस्तीस वर्षापासून जुने संबंध आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांनी त्यांना मी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. त्यांना मी पुढील आयुष्याच्या आणि समाजासाठी असेच कार्य करत राहो.
मी कैलाश गुरुड, नवी मुंबई पद्मशाली समाजाचा माजी अध्यक्ष आणि ऐरोलीचा रहिवासी आहे. जी एस पाटील हे फार आदरणीय आणि लोकप्रिय आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून ऐरोलीमध्ये आणि नवी मुंबईच्या आसपास इतके प्रसिद्ध आहेत की मी गेल्या वीस वर्षापासून त्यांचा इतका जवळून बघतो आहे आणि त्यांनी जो जनतेशी संबंध ठेवला आहे, ते घरगुती संबंध ठेवल्यामुळे त्यांचं जे लोकप्रियता आहे ते सतत वाढत असते. आणि त्यांनी ज्या पद्धतीने गेले वीस वर्ष सामाजिक कार्य केलेले आहेत, त्यात त्यांचा जो मोलाचा वाटा, जो ऐरोलीमध्ये त्यांचे छोटे छोटे कार्यसुद्धा इतके प्रभावी असतात की लोकं त्यांच्या कामाला प्रतिसाद देतात ते. आणि तसंच ते त्यांच्या आत्ता आम्ही जे वयोवृद्धच्या फराळासाठी म्हणजे बक्षीस वितरण समारंभासाठी त्यांच्यासाठी जमलेलो आहे. त्यांच्या जन्म जन्मदिवसानिमित्त आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचे भावी जीवन सुखमय आणि आनंदमय आणि आनंददायक जावं हीच आमची सदिच्छा आहे.
वाढदिवसा दिवशी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन त्यांच्या शुभेच्छा घेतल्या. माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांची भेट घेऊन विविध विषयावर चर्चा केली व शुभेच्छा घेतल्या. नवी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेसचे असंख्य पुरुष पदाधिकारी व महिला पदाधिकारी तसेच सामाजिक क्षेत्रातील कार्य करणाऱ्या व्यक्तींनी शुभेच्छा दिल्या व ज्येष्ठ नागरिकांना मदत केली.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष शरद पवार गट सर शरदचंद्र पवार गट यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नव्या मुंबईचे कार्याध्यक्ष जी एस पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यांचं मी आम्ही महिला आघाडीतर्फे वाढदिवसाच्या त्यांना आम्ही लाख लाख शुभेच्छा देतो.
जी एस पाटील ह्या अशा असामान्य व्यक्ती आहे की ते नेहमीच लोकांच्या उपयोगाची कामं करत असतात. मागच्या वर्षी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिनाच्या निमित्त त्यांनी संकल्प केलेला आहे की तीनशे म वश शिलाई मशीन महिलांना मोफत वाटप करायचं. त्यातला त्यांनी सुरुवात पण केलेली आहे. बऱ्याच महिलांना मोफत शिलाई मशीन वाटप केलेले आहेत, पापड मशीन दिलेले आहेत. त्यांचे असे उपक्रम चालू असतात. तर त्यांच्या या कार्याला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस महिलांकडून सलाम आणि परत एकदा मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ इच्छिते.
विजयसिंह परदेशी, महाराष्ट्र प्रदेश शरदचंद्रजी पवार पवार गट यांचे प्रदेश सचिव. आज जी एस पाटील साहेब आमचे नवी मुंबईचे कार्याध्यक्ष, त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाचे औचित्य साधून नवी मुंबई ऐरोली येथील ते रहिवासी असून ते खूप जुने एकनिष्ठ पवार साहेबांचे कार्यकर्ते आहेत, कट्टर. त्यांच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. साहेब नेहमी समाज उपयोगी असे उपक्रम घेत असतात. कधी शिलाई मशीन वाटप, गरजूंना वह्या वाटप, कधी गरजूंना. आता त्यांनी वृद्धाश्रम म्हणून एक घरकुल म्हणून एक ओल्ड एज होम काढलेलं आहे. त्याच्यामध्ये असंख्य असे माता आहेत आणि काका लोक आहेत जे जुने जाणते का त्यांना काही प्रॉब्लेम असतात घरच्या लोकांनी जे त्यांना लक्ष देऊ शकत नाही, ते लोक इथं असतात आणि त्यांची सेवा करणं हेच खूप छान पद्धतीने उपक्रम करतात. आणि इथेच येऊन आज आम्ही साहेबांचा वाढदिवस साजरा करतो त्यांच्यामध्ये बसून आणि आम्हाला खूप बरं वाटतंय. असा आनंद, असा दुसरा आनंद नाही की जे आपण वृद्धांच्या बरोबर आशीर्वाद घेऊन आपण वाढदिवस साजरा करतो. म्हणून पुनश्च एकदा नवी मुंबई महिला आघाडी करून साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. साहेब आपल्या हातून नेहमीच असं चांगलं चांगलं उपक्रम राबो आणि त्याच्यामध्ये आम्हाला सहभागी करून घ्यावं हीच अपेक्षा करते आणि धन्यवाद.
मी आशा सुरेश डुंबरे, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ते कार्यकर्ती आहे. सा पाटील साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा.
संयमी स्वभाव आणि आमच्या मते ते नगरसेविकेला उभे राहावे. आमच्या उदंड शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे ते एकदम कट्टर कार्यकर्ते आहेत. मी ओबीसी सेल म ची जिल्हाध्यक्ष आहे. आमचे सर रा राज राजापूरकर साहेब यांचाही आमच्या आम्हाला पूर्णपणे पाठिंबा आहे. आज त्यांच्या नेतृत्वामुळे आज माझे कार्यकर्ते सर्व उपस्थित आहे. जिल्हाध्यक्ष आम अमित भोईर, अमित सॉरी कैलास माने साहेब, आरती माझी मैत्रीण, वंदना माझी मैत्रीण. आज आम्ही त्यांच्या प्रेमापोटी इथे हजर झालेलो आहोत. त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
हे आजचा क्षण खूप आनंदाचा आहे आणि वाढदिवस म्हटल्यावर प्रत्येक चे चेहऱ्यावर प्रत्येक लोकांचा आनंद असतो. जी एस पाटील साहेब हे खूप चांगले नेतृत्व आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी आज खूप वेळ काढून आली आहे, कारण मी काल गावी होते आणि साहेबांचा वाढदिवस आहे हे म्हटल्यावर मी म्हटलं कसंही करून आपल्याला साहेबांना शुभेच्छा द्यायला जायचं आहे. खरं म्हणजे एक त्यांचा असा एक चेहरा आहे की आम्हा कार्यकर्त्यांना खूप आनंद वाटतो आणि पाटील साहेब हे प्रत्येक कार्यकर्त्यांची अगदी मनापासून चौकशी करत असतात की काय हवं काय नको किंवा कुठल्या कामामध्ये कुठली मदत हवी आहे का. कारण ग्रंथालय सेलची मी प्रदेश जिल्हाध्यक्ष म्हणून जेव्हा काम गेल्या तीन वर्षापासून पाहिलं तेव्हा साहेबांनी मला खरंच मनापासून जी काही मदत हवी आहे ती त्यांनी मला वेळोवेळी प्रत्यक्ष न भेटता तर अप्रत्यक्षपणे दिलेली आहे. आणि प्रत्येकाच्या मनात त्यांच्याबद्दल खूप असं प्रेम आहे की जी एस पाटील साहेबांचं कार्य खरंच खूप मोलाचं आहे आणि त्यांना मी आजच्या या वाढदिवसानिमित्त खूप खूप आभाळभर शुभेच्छा देते आणि त्यांचं आयुष्य असंच भरभराटीचं आनंदाचं जावो हीच मी आज देवाजवळ सदिच्छा व्यक्त करते.
नवी मुंबईतील एक शांत स्वभाव जी एस पाटील यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त सर्वजण इथे जमलेले आहेत. जी एस पाटील म्हणजे प्रत्येक माणसाच्या हाकेला धावून जाणारा माणूस, मग तो लहान कार्यकर्ता असू दे किंवा मोठा कार्यकर्ता असू दे, नेता असू दे, प्रत्येकाच्या हाकेला धावून जाऊन त्याच्या मदतीला उभं राहणार. त्यानंतर आज ऐरोली विभागात झाला नव्या मुंबईचे कार्याध्यक्ष म्हणून काम करत असताना त्यांनी दिघ्याच्या झोपडपट्टीपासून तर सी बी डीच्या कॉलनीपर्यंत काम केलेलं आहे. आज तळागाळातले लोक त्यांना ओळखतात. हा माणूस याच्यापुढे त्यांना त्यांच्या आयुष्यात दीर्घ आयुष्य त्यांना मिळून त्यांचं राजकीय कारकिर्दी भर पडो हीच आई भवानीचरणी प्रार्थना.
Prabodhandisha YouTube चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन दाबा.